जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
बाबासाहेब असं म्हणाले होते की प्रत्येक पायरीवरती जिथे तुम्ही उभे आहात तिथे उभं राहण्यासाठी सुद्धा तुम्हाला संघर्ष करावा. पुढची पायरी तर सोडा, पण जी पायरी तुम्ही गाठलेली आहे त्या गाठलेल्या पायरीवरती सुद्धा टिकणं याच्यासाठी तुम्हाला संघर्ष करावा लागेल. आणि म्हणून त्यांनी गाड्याचं उदाहरण दिलं की हा गाडा आहे, हा इथपर्यंत खेचत आणलेला आहे, तुम्हाला पुढे घेऊन जाता असेल तर पुढे घेऊन जा, पण पुढे घेऊन जाता येत नसेल तर कुठल्याही परिस्थितीमध्ये तो पाठीमागे येऊ देऊ नका. ही जबाबदारी आपल्यावरती बाबासाहेब टाकून
बाजून लढा पाहिजे. तर जरांगे दादाला माझा मानाचा मुद्रा आहे, तो आमच्यासाठी क्रांतिकारी माणूस घडलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताई, ते संगीता वानखेडे बोलतात, त्यांच्यावर काय का नाही?
संगीता वानखेडे दारू पेटी राहते, दारू पेटी निशा करते राहण. हा, तिला लाज वाटलं पाहिजे भडवीला, अक्कल वाटलं पाहिजे. मग निशा खोर राहते, तिला लाज वाटलं पाहिजे. तिला म्हणा तू ये मला इकडे पटंगणार, तू तर कशी साडी.
कोण बाई बोलले म्हणतात ना तुम्ही, तिला तवा आहे ना दिसल्या का आमच्या? काय बोलते रे? तवा कुठे गेलती तू? कोण वाघिणी ती?
देवेंद्र फडणवीस यांच्या बाबतीत अपशब्द वापरल्याचा दावा करत चित्रा वाघ यांनी सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल केला. यावरूनच मनोज जरांगे पाटील चांगलेच संतापले. माझ्या नादी लागू नका, अन्यथा तुमचं सगळंच बाहेर काढेन, अशा शब्दात जरांगेंनी थेट इशारा दिलाय.
इम्तियाज जलील, मौलाना सज्जाद नोमानी, वारिस पठाण, पैगंबर शेख, अबू आझमी ही नावं ऐकलीत? मराठ्यांबद्दल, हिंदूंबद्दल अपशब्द काढणारे हे लोक, हीच औरंगजेब प्रेमी मंडळी आज जरांगेच्या आंदोलन मंचावर झळकतायत, आंदोलनासाठी रसद पुरवतायत. हे आंदोलन कुठल्या दिशेनं चाललंय कळतंय ना तुम्हाला? आजवर मुंबईच्या आझाद मैदानावर अनेक आंदोलनं झाली, पण मुंबई डिस्टर्ब करून, भावनांशी खेळ करून पब्लिक प्रॉपर्टीचं नुकसान करायचं हे आजवर फक्त एकाच आंदोलनामध्ये झालं होतं, रझा अकादमीनं केलेल्या आंदोलनात. तिथेही नुकसान झालं, तिथेही महिला पोलिसांशी असभ्य वर्तन झालं. आजही तेच आणि तसंच घडतंय, कारण या आंदोलनाच्या आडून गरीब मराठ्यांची दिशाभूल करून रसद पुरवणारे हे मुघल आहेत.
महाराष्ट्रातील सर्व समाज बांधवांना अत्यंत महत्वाचा संदेश द्यायचा आहे. भावांनो, अन्नदान जर आपण मुंबईमध्ये आणत असाल तर दोन दिवस थांबा, कारण की एवढं अन्नदान आपल्या माझं आझाद मैदानामध्ये मुंबई या ठिकाणी आलं म्हणजे आजूबाजूला सगळीकडेच एवढं अन्नदान आलंय की आपले महाराष्ट्रातून आलेले सगळे समाज बांधव तर जेवून निघतीलच, तर त्याच्याही पलीकडे मुंबईमधले सगळे समाज बांधव जेवून निघतील एवढंच अन्नदान आलंय. म्हणजे वाया जाण्या इतकी परिस्थिती आली आहे. प्रत्येक घरातून, प्रत्येक चौकातून, प्रत्येक गावातून, प्रत्येक तालुक्यातून, प्रत्येक जिल्ह्यातून एवढं अन्नदान आलंय की अख्खी मुंबईला कान्या कोपऱ्याने नुसत्या टेम्पोन, गाड्यान, ऑटोन, रिक्षान हे ते सगळे. त्यामुळे आपण अन्नदान जर आणत असाल तर दोन दिवस थांबा भावांनो, खूप अन्नदान आलंय, वाया जाईल. धन्यवाद.
आरक्षण. काही लोक अजूनही म्हणतात की आरक्षण का आणि कशासाठी, पण याचं उत्तर संविधानातच आहे. कलम पंधरा चार सांगतं शिक्षणात आरक्षण, कलम सोळा चार सरकारी नोकरीत आरक्षण, कलम दोनशे त्रेचाळीस डी ते कलम दोनशे त्रेचाळीस टी सांगतं ग्रामपंचायत ते महानगरपालिकेत आरक्षण, कलम तीनशे तीस ते तीनशे बत्तीस लोकसभा आणि विधानसभेत आरक्षण, एकशे तीन घटना दुरुस्ती सांगते की आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी आरक्षण. शतकानुशतक शिक्षणापासून, सत्तेपासून, संधीपासून वंचित ठेवलेल्या लोकांना न्याय देण्यासाठी संविधानाने दिलेला हा हक्क आहे. आरक्षण म्हणजे उपकार नाही, तो आहे संविधानिक न्याय, समतेसाठीचं शस्त्र. पण हो, काही लोक अजूनही म्हणतात की आरक्षणामुळे बाकी लोकांवर अन्याय झाला.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.